मित्रांनो, हे वासरू बघताय, आदत वासरू आहे. दुसरंच मैदान आहे. दुसऱ्या मैदानात गटपास झालाय आणि चांगल्या रीतीनं आज पळाले. दुसरं मैदान आणि आज अं, गटपास. किती दिवस झाले या नादात आहे?
नादात बरंच लहानपणापासूनच येत असा नाद.
हम्म.
आमचा चुलता आणि गुंडाभाऊच्या बैला मागं, देवा मागं, त्याच्या मागं आमचा बैल आपला राणा, त्याच्यामुळे नाद लागत गेला.
हम्म. हम्म.
ते नाद लागतच गेला. पाच सहा बैल आहेत घरी आता.
हम्म. हम्म.
ते एक वासरू हे आणलंय सांगोल्यातनं तीस हजार रुपयाला.
हम्म. हम्म. सहा बैल म्हणले तर मोठं बैल गाडा मालक आहे तुम्ही.
हो, पोरं असतात घरी करायला.
हम्म.
ग्रुप आहे पंचवीस तीस जणांचा.
हम्म.
गावात पोरं बिरं असतात करायला, बैल घरी असतात.
हम्म.
गोट्यात बी कॅमेरे बिमेरे सगळे. तिथं असलं तरी आत्ता मी लाईव्ह बघतो.
हम्म.
पोरं कराय बिराय असतात.
हम्म.
काय अडचण बिडचण नाही, पोरं आपली स्वतःच असल्यागत करते.
हम्म. वासरात पारा भरपूर आहे.
हो, पारा मग धरून आत्ता बघितला, धरूनच देत नाही, मारतोयच नुसतं. हे काय करत इदराट हे काय तरी म्हणजे खोंड घेतला सांगोल्यातनं तीस हजार रुपयाला.
हम्म. हा.
घरी आणला, पहिला अड्डा पळावला माळवाडीच्या सूर्याभर.
हम्म.
आणि आज त्यांच्या सम्राटभर पळून गट काढलाय. पहिला अड्डा बी त्यांच्या सूर्याभर पळाला, दुसरा अड्डा सम्राटभर पळून गट काढला.
हम्म. हम्म.
आणि खोंड परत गट काढला की लाळ झाली सगळ्या बैलांना घरी गोट्यावर.
हम्म.
मग लाळ झाल्यावर परत लाळेतनं बरा केला.
हम्म.
जरा मागच्या पायाला बी त्याच्या लागलं होतं.
हम्म.
पायात अजून तिरका टाकतो, पण नाही काय प्रॉब्लेम आता.
हम्म.
केलाय दुरुस्त, चाललंय आता. नक्या बिक्या आल्यात आत्ताशी भरून.
हम्म.
आता चालू केलाय खोंड.
हम्म.
खोंड बी काय दहा पंधरा दिवसातनच पळावतो.
हम्म.
खोंड बिन काय दात काढत बिडत नाही.
हम्म.
आत्ता एक बैल गेला ना आमचा राणा, पंचवीस तारखेला भुरकवडीला मैदान होतं.
हम्म. हम्म.
बैल हे झाला तेव्हा बैल म्हणजे होता व्यवस्थित.
हम्म.
शिरवळला घेऊन चाललेलो, बैल न्यायच्या आधीच बैलाला हे झालं, तेव्हा बैल गेला.
हम्म.
अक्का नाद लावला खरा त्या बैलानं आणि गोंडाभाऊच्या देवानं, राणानं त्यानं.
हम्म. हम्म.
ग्रुप आहे मोठा भरपूर, म्हणजे पोरं बिरं भरपूर आहे ती.
हम्म. हम्म.
त्या बैलामुळे नाद लागला होता, तोच बैल गेला खरा. बैलाचा कार्यक्रम आहे सात तारखेला तेराव्या विधीचा.
हम्म.
मूर्ती बिर्ती कीर्तन बिर्तन सांगितले, माणसांना जेवण बिवण, सगळा मोठा कार्यक्रम आहे.
हम्म.
म्हणजे बैलानं खरं नादात बी आणलं, त्या गावचं बी नाव आमच्या भरपूर म्हणजे भरपूरच वर नेलं.
हम्म.
बैलानं भरपूर त्या दाखवलं. खरी बैलानं ओळख केली माझी तर त्या बैलानं.
हम्म.
त्याच्यानंतरनं भरपूर हिरा काढतील, त्या बैलाची सर कोणाला येणार नाही.
हम्म.
तो बी बैल तीन वेळा म्हणजे पायात मोडला होता तीन ठिकाणी.
हम्म.
बैल बी सहा महिने आरामावर ठेवून बैल दुरुस्त करून परत तो बैल हाय असा पळवत होतो.
हम्म.
बैल राहिला नाही आत्ता. बैलानं भरपूर त्या बी आमच्यासाठी केलं. आणि बैल कधी बी पळवा, तो बी सहा महिन्यातनं जरी गेलो तरी बैल कोणालाही बिनजोडला शर्यत बिर्यत करायचा. बैल बंदीत गावला तो बी भरपूर तसा त्यानं हे केलं.
बैलाला त्या भरपूर संघर्ष संघर्ष म्हणजे बैलानं लय आमच्यासाठी भरपूर, म्हणजे अख्ख्या ग्रुपसाठी बी आज बी बैलाच्याच नावानं कैलासवासी राणा ग्रुप करंजखोप नावानं गाडी पळली आहे. बैलानं भरपूर आमच्यासाठी, बैलाच्या मागं आम्हाला एकतरी हिरा घडवावाच लागेल ना. पाच सहा बैल आहेत घरी, एवढा एक आदत आहे, दोन चार बैल आहेत अजून, चार तर बैल आहेत घरी, हे एक वासरू आहे चालले आता. अजून बैला मागं एक तरी नकोय व्हायला, नाव करायला पाहिजेच ना कोणी ना कोणी.
त्याचं काय नाव ठेवलंय?
त्याचं नाव ठेवलंय सूर्या.
हम्म.
म्हणजे आधी आणलाला लहान असताना तीस हजार रुपयाला आणलाला सांगोल्यात ना, ते आत्ता आता आत्ताशी आलाय, तर रंगात हळूहळू काढायचा.
आता अनुभव पण आहे जास्त, म्हणजे एवढे बैल आहेत म्हणल्यावर.
अनुभव म्हणजे अनुभव म्हणजे गुंडा भाऊबर पहिल्यापासनं गुंडा भाऊनं कायम म्हणजे सगळं चांगलंशी सांगितलं, त्यामुळं जरा आलो कुठं गुंडा भाऊनं म्हणजे दिवस बी दाखवलं भरपूर तसं. त्याचा बैल तो आमचा बैल आणि आमचा बैल तो त्याचा बैल, म्हणजे कुठल्याही बैलात कुठला त्यालाही बैल मागा आणि आपला जरी कुठला असला तरी हक्कानं स्वतःच पैसे बिशे पुकारणार ज्या अड्ड्यात असेल तिथं. गुंडाभाऊच्या सुंदरभर पायरा होता, पण ते बैलाचं ते हे झाल्यामुळं ते कॅन्सल झालं, तर म्हणून आज बैल परत पळावला. आज घरी पोरं येतं, सात तारखेला कार्यक्रम आहे, ती पोरं काय आज आली नाहीत, ती स्मारक बांधायचं चाललंय. सात तारखेला मूर्ती बसवायची बैलाची, तो कार्यक्रम आहे तेराव्याचा ह्याचा.
आता हे वासरू बघितलं तर एका जाग्यावर उभं राहत नाही.
नाही भरपूर इद्र म्हणजे फार कोण म्हणणारच नाही. आणि आत्ता खोंड आणलाय सहा सात महिने झाले, तो बी आणून त्याच्या बी मागं सगळा संघर्षच बैला, त्याला बी लाळ बी झालती, त्याला त्यातनं बारा बिरा केलता, भरपूर इद्र आहे, खाली तोंडाखाली बी भाजलंय त्याला.
हम्म.
ते म्हणजे आत्ता बघितलं तुम्ही धरून बिरून काहीच करून देत नाही आम्हाला ते.
काय नक्की कसं हँडल कसं करताय त्याला, कारण थांबतच नाही.
काय हँडल म्हणजे मी एकटा नेतो आत्ता बी.
हा.
हा आत्ता बी पळा एकट्यानंच नेलता, दुसरा पोरगा बिरगा चालत बिलत नाही अजिबात, एकटाच आपलं न्यायचा, एकटाच सगळं आपलं. घरी असतात पोरं, पोरं असतात भरपूर, पण ते बैलाचं हे चालल्यामुळे मी बी कोणाला आज चला बिला म्हणलं नाही. त्यांना फोन केलता आत्ता गट काढल्या काढल्या, पोरं सगळी एकाच जागे होती, पोरं भरपूर खुश झाली. पोरं आता ऐकतच असतील, सेमी काय फोनच येतात पोरांचं.
पैराचं नियोजन कोण करत?
स्वतः वैयक्तिक माझा मी, आमची सगळी पोरं आहेत एवढी, पण अख्खा आमचा राणा बी होता तरी मी करायचो. पोरांना फोन आला तरी आपलं पोरं आपली म्हणजे सगळी कामाधंद्याला, कोण सातारला कामाला आहे, पुण्या बिण्याला पोरं आहेत, फोन बिन आला तरी आपलं सगळं करायचं आपलं आपण.
काय हो त्याच्या पाळण्याचं वैशिष्ट्य जाणवते वासराला एवढी गती असणार आहे, कारण चपळ भरपूर आहे, थांबत नाही एका जाग्यावर.
हो, चप मग इद्राच आहे खोंड घेताना वैयक्तिक आम्ही सहा सात जण होतो तेव्हा, म्हणजे रात्रीचा अचानक गेलो, मला इक्रम भायाचा फोन आला, म्हणला बाळ जाऊ आपण वासरू आणूया, म्हणलं जाऊया.
हम्म.
मग गेलो आम्ही चौघं, रवी बिवी आम्ही बाबू बिबू, आणि आम्ही जाऊन खोंड घेतला. हा खोंड घेतला म्हणजे खोंड माझ्याच चॉईसनं. आमचा ते विक्रम भैया म्हणून एक असतो पुण्याला आहे, आमच्याच गावातला. भरपूर म्हणजे इतकं सहकार्य कुठल्याही बाबतीत, म्हणजे असं म्हणजे असा मला अजूनपर्यंत वासरू माझ्या घरी आले आणि मला अजूनपर्यंत असं कधीच म्हणला नाही की रोहित ही गोष्ट तू करू नको, की बा इथं पाच जात्यात ना जाऊ दे बा, काय तुला नाही कमी पडून देत, पाच जात्यात तिथं सात हजार रुपये देणार, पण तू कर मी आहे, तू कर मी आहे, असाच कायम. मला त्यानं अक्षरशः आमचा बैल गेला, पोरं रडत होती, तो पुण्यात आलता. मला त्याचा घरी जाताना फोन आला, आम्ही सगळे पोरं टेन्शनमध्ये होतो. फोन आला आणि मला म्हणला काय बी कर, कोणाला बी पन्नास एक हजार रुपये दे, पण बैल आपला फायनलला खोंड ठेव बैलासाठी फक्त. तर माणसं म्हणजे विषय काय झालाय, तुम्ही पैसा म्हणजे कोणाला बी किती बी द्या, माणूस म्हणजे हे करत नाही. माणसाला आता कसा विषय, पैसे असलं तरच माणूस बैल देते. मी विक्रम भाईला बी म्हणलं गडबड नको करू, हाय आजचा उद्या हिरा आपण घडवणारच. आणि आपण त्याला म्हणलं कुंभारच आहे, मूर्ती आपण एक ना एक घडवणार शंभर टक्के बैला मागं. आता ही वासरू आले आज, अजून एकही घरी आदत खोंडे, तो बी आता वासरा मागं एक एक काढायचा, हळूहळू करायचं आपलं सगळं.
एवढं सगळं नॉलेज तुम्हाला एवढं कमी वयात आलंय, कसं काय आलं एवढं नॉलेज?
नॉलेज म्हणजे मी आता लहानपणापासून म्हणजे वायच कमी होतो सातव्या आठवीला, तेव्हापासून आपलं ह्याच्या त्या बैला माग आपलं नाही का असायचो आपला कंटिन्यू. नंतर ना तिथनं गुंडाभाऊच्या देवा मागं व्हायचं आपलं हे व्हायला लागलं. तर घरचीच म्हणली, आई म्हणली एखादा बैल घे स्वतःचा, तेव्हा बैल घेतला, वासरू घेतलेलं, मग त्याच्यावर आपलं हळूहळू लागलं. आणि माणूस म्हणजे इतका अनुभव आहे की तुम्ही जेव्हा म्हणताय ना हा माझा आहे, हा तुमचा नाही, म्हणजे माणसाचा ग्रह आहे. आप- माझा बी ग्रह होत होता की ही जवळची इथं, ही माझी इथं, पण कोण कोणासाठी नसतं, शेवटी आपलं आपल्यालाच करावं लागतं. आणि सगळ्या बाबतीत म्हणजे कसा विषय, सगळ्या गोष्टी सगळ्या बाजूनं बघाव्या लागतात. आता आमच्या बी घरचं म्हणजे मी एवढा लहान आहे, आमच्या घरी तीन पिकअप आहेत स्वतःच्या, आमचा तरकारीचा बिझनेस आहे, घरी बी व्यवस्थित आहे सगळ्या गोष्टी, तेव्हा मी ह्या नादात आहे. म्हणजे भरपूर आपलं आहे म्हणजे घरनं बी. आणि आमची पोरं बी अशी आहे ती की मी कुठली गोष्ट म्हणले ही गोष्ट मला करायची, तर आमची पोरं स्वतःसाठी नाहीत करणार पण माझ्यासाठी शंभर टक्के करतात. म्हणजे आमचा ग्रुपच आहे राणा ग्रुप. आज बैलाच्याच नावानं गाडी बिडी मैदानात पळली. आता इथनं पुढं कंटिन्यू बैलाचं आमचं नाव विक्रम भाईचं कंटिन्यू ह्या वासराला असणारच. म्हणजे वासरानं आमच्यासाठी भरपूर केली.
आता पायरा तुम्ही करताय, कॉन्टॅक्ट नंबर सांगा. पायरा भेटला तर वासराला बैल कसा पाहिजे?
बैल काय वासराला वासरू आज आजचा बी सेहेचाळीस वासराचा गट बघा, खोंड आत्ताशी लहान आहे अजून, खाली बिली खोंड जरा बाय थोडासा पुढं अजून पायालाही झाला नाही, पण काय इतका बितका कुठल्या बैलाला कमी येणार नाही. कोणाचा कितीही जरी बैल असला, फक्त बैलाला काय आहे, खालची उडी एक, एक खालची उडी फक्त सांभाळून घेणारा बैल पाहिजे वासराला. खाली खालची एकच उडी, खालची एक उडी बैलाला सांभाळून घेतलं की खोंड म्हणजे कोणाला असा ही नाही करणार. म्हणजे माझा पळतोय म्हणून मी जास्त काय मोठीपणा सांगत नाही, पण ह्या नादात सगळ्यात जास्त पाहिजे तर संयम पाहिजे. संयमाशिवाय हा खेळ नाही. भरपूर म्हणजे मी एवढ्यातनं बाहेर आलो या, म्हणजे भरपूर आम्ही बैलांसाठी अक्षरशः आम्ही पोरं बी आमची सगळी रडल्यात, कारण ही दिवस आकडं पाडणं म्हणजे सोपं नाही, आकडा बी पडणं, कारण कितीतरी माणसांचं आकडं पाडाय कितीतरी दिवस जातात. पण हे आमचं वासरू आत्ताच दुसरं मैदान एवढं करतंय म्हणजे आता काय पाहिजे अजून त्या त्याच्याकडून काय मला आत्ता अपेक्षाच नाही तर, पण ते करतंय आपल्या एक एक पूर्ण.
कॉन्टॅक्ट नंबर तुमचा काय सांगायचं?
चौऱ्याऐंशी एकवीस एकोणनव्वद छत्तीस अठ्ठावन्न.
मित्रांनो बघा, वासरू चांगला आहे. कोणाला पायरा करायचा असेल तर तुम्ही कॉल करू शकता आणि कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आपण त्यांना शुभेच्छा करूया की वासरू कायम त्यांचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपचं नाव करा आणि त्या वासराचंही नाव तो स्वतः उजेडात आणणार. धन्यवाद.